नमस्कार मित्रांनो, खिल्लार प्रेमी ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. आता आम्ही शिवानीला बघा कुट्टी करायला लागलो. इथं बघा, हो का, कुट्टी केली. इकडे शिवानी आहे. शिवानी हो, शिवानी हे हो हो का, लॅक्सी पण आली आता. लॅक्सी कुणाला खायला करायला आपण? शिवानीला. अरे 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 शिवानी हो, लॅक्सी इकडे चल. आता आपण शिवानीला कुट्टी करायला हो का, पोत्यात भरायला चालू आहे.
हा.
टाक भया पटपट. हम्म टाका पटपट, चला दमाने भरा. पोत धरा एका हातानं. कोणाला करला बाय आपण खायला?
शिवानीला.
हा शिवानीला का नाही शिवानी?
तिला आपण मोठं होऊन टॉपी जिंकायची.
हा ट्रॉफी जिंकायची.
पण हे तिथे तर काहीच काम चालू आहे.
हम्म दे दे नाही कामाचे. बाया बघा किती काम करायला. टाक बाया पटपट.
इतकं माझं पोट खाल्लं.
पोतं भरलं का? हा टाका पटपट. लॅक्सी बी काय काम करत नाही, नुसती फिरती इकडून इकडं इकडून इकडं.
हा इतकं गेलो.
लॅक्सी भरू लाग, चल भरू लाग तू बी, चल तू पण भर.
तिनं तर पहिल्यापासून टॉपी जिंकली.
शिवानीला खायचं आपल्या. भर पटपट लॅक्सी, मदत कर भैयाला.
हलायला लागले मग.
चल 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 चल. हो का, लॅक्सीकडे बघा, लॅक्सी इकडे बघ.
हा बघा, हिनं एक एक नंबरची टॉपी जिंकली.
हो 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 इकडे बघ. हां कोणी लॅक्सी ना? लॅक्सी इकडे चल. हो इकडे बघ कॅमेऱ्याकडे. हां हो हो नीट बघ, वरी बघ, वरी बघ, वरी वरी. हां हो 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 हां राईट. अरे अरे खाली उतर खाली. तो शिवानीकडे बघ, तिकडे बघ शिवानीकडे. तिला पण राग यायला आता लॅक्सी जवळ आल्यामुळं. बघा आता तुला पण यायचं का इकडं शिवानी? यायचं? बर बर, थांब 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 थांब. यायचं इकडं? अरे बघा दोघ, लक्षी शिवानी. चल भया भर पटपट. किती राहिले?
थोडंसं राहिले, अजून लई वेळ लागते.
थोडस. होय, पटपट भरा. चला,
थांबा नीट करा. इतक्या लांब लांब जाऊन लांब लांब जाऊन लांब लांब जाऊन का- करावं लागले.
काम करावं लागेल, कष्ट करावं लागतंय.
इतकं मस्त खाल्लं.
हा, कष्टाशिवाय पर्याय नाही का नाही?
हा.
लॅक्सी इकडे बघ.
ही असते ना टोपी जिंकली, आता आता शिवाजीला बी जिंकावं लागेल.
हां, लॅक्सीनं ट्रॉफी जिंकली, आता शिवानीला जिंकावी लागेल का नाही शिवानी?
लक्षानं एक नंबर जिंकली.
बघ शिवानी कशी बघते बघ. चल भया भर पटपट.
मला लागले बापू, दोन मिनिट बी थांबा.
दोन मिनिट.
हा.
बर
धरा की नीट.
बर, टाका मध्ये. चला.
आहा, अजून लई वेळ लागते ह्याला नीट भराय आईला सांगावं लागतं.
ब बर बर. का ग? तिच्याजवळ गेलं की हिला राग येते, हिच्याजवळ गेलं की तिला राग येते. कसं आहे दोघीचं बी बघा. हो का शिवानी बघा किती रागात आहे, डोळे बघा तिचे. हो का दोघे बी आहे का? हो का, सारखं भांडणं करत्यात, सारखं खेळत्यात दोघी बी. दोघीला बी कामच नाही. तो का बघा, भांडणं बी करत्यात आणि माया पण करत्यात एकोणएकीचे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या खिल्लार प्रेमी ब्लॉगवर कोणी नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.